हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझं ब्लाऊजचं कलेक्शन दाखवणार आहे. तरी थोडंसं ब्लाऊजचं कलेक्शन आहे, जास्त मी घेतलेलं नाही, थोडासा छोटासा व्हिडिओ बनवते, कारण भरपूर सारे व्हिडिओज आहेत. आणखीन जर पाहावायचे असतील तर तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर काठपदरच्या साडीवरचे ब्लाऊज आहेत, तर इथे बघू शकता साडीसुद्धा खूप सुंदर आहे या ब्लाऊजची. आणि काठ जे होतं तर ते मी पाठीमागच्या बाजूला घेतलेले आहे आणि लेस लावून अशा प्रकारचे डिझायनिंग केलेली आहे. तर सिंपल आणि खूप सोबर सुंदर असे ब्लाऊजचे डिझाईन्स आहेत. तर आपल्या चॅनलवरती सुद्धा असे ब्लाऊजचे डिझाईन्सचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे ब्लाऊजचे डिझाईन्स मी शिकवत असते, cutting, paper cutting, sleeves designs शिकवत असते. तर त्यानंतर इथे बघू शकता ही सुद्धा काठपदर पैठणी आहे आणि अशी पोपटी कलरची पैठणी आहे आणि बघू शकता खूप सुंदर असं ब्लाऊजची डिझाईन बनवलेली आहे तुम्हाला. तर काठ इथं मी पाठीमागं लावलेली आहे आणि दोन प्रकारची लेस मी लावलेली आहे. आणि त्यानंतर इथे ग्रीन कलरचा म्हणजेच पोपटी कलरचा पॅच मी इथे अटॅच केलेला आहे आणि दोन लेअर घेतलेल्या आहेत लेसच्या. तर त्यानंतर इथे दुसरी ब्लाऊज डिझाईन बघू शकता. तर ही जे ब्लाऊज आहे तर ते ग्रीन कलरचा ब्लाऊज आणि याच्यावरची साडी जी आहे तर ती रेड कलरची आहे. रेड आणि ग्रीन खूप छान दिसतं कॉम्बिनेशन. तर बघू शकता थोडंसं साडीतलं काठ काढून मी इथे डिझाईन बनवलेली आहे. त्यानंतर ही तिसरी साडी, तर ही जी साडी आहे तर ती रेड कलरची आणि ग्रीनच कलरची आहे, पण थोडासा फरक येतो त्यामध्ये. तर इथे बघू शकता लेस लावलेली आहे डबल आणि पलीकडच्या साईडने काठ लावलेला आहे आणि छोटंसं पॅच लावलेला आहे मी इथे. तर हा पॅच मी घरीच बनवलेला आहे. त्यानंतर ही ब्रॉकेटची साडी आहे आणि सिंपल असा गळा मी इथे बनवलेला आहे. तर लेस अटॅच केलेली आहे आणि एक कुंदन होता, कुंदन अटॅच केलेला आहे गोल्डन कलरचा. आणि साडीसुद्धा पर्पल कलरचीच आहे, पूर्ण अशीच आहे, फक्त काठ गोल्डन आहे. तर यानंतर ही सुद्धा नेव्ही ब्ल्यू कलरची साडी आहे, पूर्ण भरलेली साडी आहे आणि थोडासा लाईट गेल्यामुळे अंधार येतो इथं, पण बघू शकता डिझाईन. दोन लाईनी घेतलेल्या आहेत मी लेसच्या आणि इकडे अशा प्रकारची डिझाईन बनवलेली आहे. आणि बाहीला हे बघू शकता पायपिंगची लेस अटॅच केलेली आहे आणि बाही जी आहे तर ती इथे पफ बाही आहे. तर हे बघू शकताय खूप सुंदर अशी डिझाईन दिसते, पण थोडंसं अंधार पडलेला आहे इथं, त्यामुळे डिझाईन तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यानंतर ही सुद्धा बघू शकता, ही सध्या काल परवाच बनवलेली आहे, ब्लाऊज स्टिच केलेला आहे. सिम्पल ब्लाऊज स्टिच केला होता आणि त्याच्यानंतर मी हे साध्या सुईनं आरी वर्क केलेलं आहे. याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. स्लीव्जचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. खूप सुंदर अशी स्लीव्ज दिसते. तर सध्या आरीवर्कचं खूपच ट्रेंड आलेला आहे, त्यामुळे मी हे कमी वेळामध्ये बनवलेलं आहे. त्यानंतर ही सुद्धा ब्लाऊज डिझाईन बघू शकता, सिम्पल आहे, गोलगळा आहे, लेस अटॅच केलेली आहे, परंतु याची जी स्लीव्ज आहे तर ती सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली स्लीव्ज आहे, पफ स्लीव्ज आहे, बघू शकताय. खूप सुंदर आहे. साडी अबोली कलरची आहे आणि त्यातलं कापड काढून आपण अशी डिझाईन इथे बनवलेली आहे. नंतर इथे बटन लावायचं राहिलेलं आहे, तर ते मी लावून घेईल कधीतरी वेळ भेटेल तेव्हा. त्यानंतर इथे ही बघू शकताय खणाची साडी आहे आणि ही सुद्धा सिम्पल स्टिच केलेली आहे. फक्त ही गोंडे जे आहेत तर ते आपले पाठीमागचे लटकन हे खूप मध्ये ट्रेंडिंगमध्ये होतं, तर ते लटकन मी दाखवण्यासाठी हा ब्लाऊज घेतलेला आहे. खूप सुंदर दिसतो घातल्याच्या नंतर ब्लाऊज. तर त्यानंतर हा ब्लाऊज आहे, सिम्पल स्टिच केलेला आहे परवाच, फक्त याची बाही जी आहे तर ती पफ बाही आहे. तर आणि हा सिम्पल स्टिच केलेला आहे. याच्यावरती बघून जरा वेळ मिळाल्यानंतर आरीवर्क करणार आहे मी, त्यामुळं मी सिम्पल गोलगळा घेतलेला आहे आणि आरीवर्क ज्या वेळेला करेन त्याचा व्हिडिओसुद्धा मी बनवून तुमच्यापर्यंत शेअर करेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.